साक्रीच्या कान नदीला दोन वर्षांनंतर पूर आला. कान नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. कान नदीला आलेल्या पुराचे मनमोहक दृश्य बघण्यासाठी साक्रीकरांनी एकच गर्दी केली आहे. साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मालनगाव धरण शंभर टक्के भरल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. आज रात्रीपर्यंत कान नदीला पूर वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नदीकाठी नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कोणीही पाण्यात उतरू नये व आपली गुरे ढोरांसह पाण्यात जाऊ नये असे आवाहन कार्यकारी अभियंता धुळे पाटबंधारे विभाग व उपविभागीय अधिकारी पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच सतर्क राहण्याचा इशारा तहसील प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात पावसाची सततधार सुरू असल्याने मालनगाव धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढल्याने काल दुपारपासून मालनगाव धरणातील पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. कान नदीला आलेल्या पुराचे मनमोहक धबधबा बघण्यासाठी व सेल्फीचा आनंद घेण्यासाठी तरुणांनी एकच गर्दी केली होती. कान नदीला आलेल्या पुरामुळे पाणी टंचाईची समस्या जवळपास संपुष्टात आली देखील असली तरी पाणी अजून वापर जपूनच वापरले पाहिजे. आज केलेल्या पाण्याची बचत उद्या पाणी टंचाईवर मात करणारी ठरेल. त्यामुळे साक्रीकरांनी पाण्याचा योग्य वापर करावा. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.